हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप चांगला विषय आहे. आपले मुलांचं भविष्य आपण बनवतो का? योगेश आपले सबस्क्रायबर हे एक प्रश्न विचारलेला आहे. खूप छान प्रश्न आहे. प्रत्येक घरातली सिच्युएशन वेगळी असते, बरोबर आहे. काही ठिकाणी मुले चुकतात तर काही ठिकाणी पेरेंट्स पण चुकतात. काही ठिकाणी पेरेंट्स खूप लोन करतात आणि मग त्यांचे मुलांची लाईफ बर्बाद होते. ह्यावर एक व्हिडिओ बनवा प्लीज, हे योगेशजींची रिक्वेस्ट आहे. म्हणताना मी पटकन कालचेच व्हिडिओला ही कॉमेंट आहे, म्हणताना मी म्हटलं ओके, आपण ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवूया. खूप चांगला विषय आहे. Thank you Yogesh. आता पहिल्यांदा आपण विचार करूया, सगळीकडे सारखी परिस्थिती नसते. हे योगेशनं पण सांगितले, प्रत्येक घरातली परिस्थिती वेगवेगळी आहे. त्यामुळे सगळे पालक पण सारखे नसतात, सगळी मुलं पण सारखी नसतात. पण आफ्टर ऑल, इन ऑल, पालक म्हणून आपण मुलांचं भविष्य घडवू शकतो का, हा प्रश्न आहे. आता प्रत्येक पालक आपले मुलांचं भविष्य घडवत असलं तर मी तुम्हाला एक दोन सर्वांना माहीत असलेली उदाहरण देते. आता सचिन तेंडुलकर किती मोठा महान खेळाडू, क्रिकेटचा देव, त्याचे मुलाला स्ट्रगल करावं लागते का नाही? उलट आपल्याला माहीत आहे, सचिन म्हणे शिकायला जाताना, प्रॅक्टिस करायला जाताना क्रिकेटचं लहानपणी एक कंडक्टर सांगत होता, एवढंसं मुलगा एवढी मोठी त्याची किट घेऊन, मी नेहमी त्याची किट घेऊन वर ठेवायचो, म्हणजे ती किट त्याला उचलायला सुद्धा जड जात होती. असं करत तो बसमधनं, सिटी बसनं जाऊन प्रॅक्टिसला जात होता. त्याचे मुलाला आज कितीतरी छान सगळं मिळाले.
तरी आपण सगळे म्हणतोच का नाही, सचिनचा मुलगा काय, सचिन एवढा आता तरी वाटत नाही बाबा, भविष्यातलं कोण जाणे. सेम वे अमिताभचे मुलाचं बघा, अभिषेक बच्चन. म्हणजे आई वडिलांना परिस्थिती पण मुलांना आहे तेवढी परिस्थिती नव्हती, तरी ते कितीतरी पुढे गेलेले आहे. म्हणजे आई वडील मुलांचं भविष्य बनवू शकतात का? किंवा मोठे घरात मोठे वेल नोन पेरेंट्सांना पोटी जन्माला आलो म्हणजे सगळं झालं का? नाही. प्रत्येकाला स्ट्रगल असते. नेचर का नाही, प्रकृती ही न्यूट्रल असते. ह्याला काय अमुकेचा मुलगा तमुकेचा मुलगा असं नाहीये. You have to work. आणि सांगू का मी, everyone is unique, everyone is unique. प्रत्येक हा विशेष आहे आणि प्रत्येकाला काम तरी करावंच लागते. आता कोणाच्या घरी जन्माला यायचं हे आपलं भाग्य आहे, म्हणजे आपल्या हातात नाही तर, पण कर्म करून काय बनायचं हे आपले हातात नक्की आहे. कर्म आपल्या हातात आहे. कोणाचे जन्म घरी, कोणाचे पोटात जन्माला यायचं हे आपल्या हातात नाही. I do agree. पण कर्म करणं आपल्या हातात आहे का नाही? नक्की आहे. म्हणजे आई वडील आपलं भविष्य बनवतात, म्हणजे चांगलं वाईट. हे तुम्ही मग मान्य कराल का? आता एक छोटीशी खरी घडलेली गोष्ट सांगते, अमेरिकामधली, टोरंटो शहरातली. तिथे दोन भाऊ आहेत. एक भाऊ अगदी मोठा, कारखाने आहेत, वेल नोन, अगदी खूप लोकांना मदत करतो, अगदी असा सगळ्यांना हवा हवासा वाटणारा, घरच्यांच्याशी पण, मुलं बायको सगळ्यांवर प्रेम करणारा, चांगला. त्याचा सख्खा भाऊ दुसरा कायम पिऊन पडलेला असतो. बायको मुलांकडे लक्ष नाही, त्यांना खायला नाही, प्यायला नाही, बायको काहीतरी करून कमवतीये आणि पोरांना घालतीये, अशी स्थिती. सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं, हे कसं काय, एकाच आई वडिलांची मुलं आणि एक असं झाला, एक असं झाला. मग ते विचारलं, काय कारण आहे? Who is responsible for your life?
मग श्रीमंत माणूस म्हणाला, माय फादर. गरीब माणूस हा म्हणजे दारू पिऊन पडतो, काही कामकाज करत नाही, हा पण म्हणाला माय फादर. लोकांना आश्चर्य वाटलं, एकच माणूस दोघांनाही त्यांच्या अवस्थेला कसं कारणीभूत होऊ शकतो? तसं ते आधी ते दारू पिणारा पडलेल्या माणसाला विचारलं, तू म्हणतोस तुझा वडील हे सगळ्याला कारण, कसं काय सांग बघू. तो म्हणाला, माझा बाप 24 तास दारू प्यायचा, घरात आईला मारायचा, आई रडायची, मुलांना खायला प्यायला देत नाही. असल्या माणसाचे मुलाकडनं तुम्ही आणि काय अपेक्षा करणार हो? त्याच्यामुळे मी असा आहे. मग थोरलेला विचारले, जो चांगला वेल नोन आहे, मोठा कारखानदार आहे, आपले मुला बायको सगळ्यांना छान बघतो, चांगल्याला विचारले, कसं काय तू तुझे वडील तुझे हे सगळेला कारणीभूत? तो म्हणाला, माझे वडील अतिशय दारू प्यायचे, आईकडे लक्ष नसायचं, आई रडत बसायची रात्रभर, मुलांना उपाशी झोपवावं लागते म्हणून. तेव्हा मी ठरवलं, मला ह्या माणसासारखं व्हायचं नाही, मला ह्याचे विरुद्ध व्हायचं, चांगलं व्हायचं, आपल्या फॅमिलीला चांगलं बघायचं, आपल्या माणसांना आजूबाजूचं चांगलं रेस्पेक्टेबल माणूस बनायचं सोसायटीत म्हणून. म्हणजे हे बघा, एकाच माणसाची दोन्ही मुलं, म्हणजे हे शेवटी कोणाच्या हातात आहे? जन्म एकाच ठिकाणी झाला, पण कर्म, आपलं कर्म आपल्याला नेते. त्यामुळे आई वडील, आता काही मुलं मला सांगतात, अहो आमचे आई वडील का नाही, ते भावंड असली की एक भाऊ अतिशय हुशार चांगला असतो, देखणा असतो, दुसरा रूपही नसते त्याला, एवढा हुशार पण नसतो, मग सारखं कंपॅरिझन करतात, तो बघ कसा आहे आणि तू बघ कसा आहे. अशा वेळी काही मुलांना खूप दुःख होते, खूप दुःख होते. ती मुलं सांगतात येऊन आम्हाला, असं असं हो मॅडम, ह्याच्यामुळे खूप हे होते, मला काही करूया वाटत नाही. त्यामुळे पालकांना पण मला म्हणणं आहे, कधी कम्पेअर करू नका. हो, आपल्या हाताची पाचही बोटं सारखी असतात का? नाही. इन the same way भावंड असली तरी सारखी असतील असं नाहीये. आणि जी मुलं आपले आई वडिलांना दोषी मानतात, ह्यांना पण मला सांगायचं आहे, हे बघ, प्रत्येक पिढी आपले आई वडिलांचे खांद्यावरनं येते, म्हणजे तेवढं त्यांना बेसिक तयार झालेलं असते.
आता आपल्या आईवडिलांना फार शिक्षण नव्हतं, तरी त्यांनी आपल्याला शिक्षण दिलं, मोठं बनवलं. आपण आपल्या मुलांना आणि पुढे नेतो, पुढची पिढी आणि पुढे जाईल. म्हणजे एका पिढीचे खांदेवरनं दुसरी पिढी जातीये, म्हणजे तेवढं त्यांना सोपं झालेलं असते. आणि कधी कधी तुमचे आई वडिलांनी कम्पेअर केलं असेल, तो बघ अमुकेंचा मुलगा बघ हे झाला तो, ते कशासाठी करतात? तुम्हाला कुठे तर जाणीव व्हावी, तुम्ही चांगलं करावं म्हणून म्हणतात. त्यांना तुम्हाला खाली खेचायचं नसते. तुमच्या अंगात कुठेतरी इन्स्पिरेशन निर्माण व्हावं, मोटिवेशन निर्माण व्हावं म्हणून ते ते एक्झाम्पल्स दाखवतात. हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि आईवडिलांना इन जनरल आपली मुलं आपल्यापेक्षा मोठी व्हावी, चांगली व्हावी असं वाटत असते. त्यामुळे योगेशजी, तुम्ही विचारलेले सुद्धा, तुम्ही म्हणता काही पालक लोन काढतात आणि ते सगळेच मुलांचं लाईफ बर्बाद होते. उलट तुम्ही असा विचार करू ना, आपण असा विचार करूया, ओके माझ्या वडिलांनी एवढं लोन काढलं होतं, एवढं सगळं, मी नाही बाई असं करणार, मी दुसऱ्याला लोन देणारा बनणार, मी मोठा होणार, असा आपण विचार करून पुढे जाऊया. त्यामुळे मला तरी वाटते कुठल्याही गोष्टीतनं शेवटी आपल्याला त्यातनं घ्यायचं असते. म्हणजे ह्याच्यासाठी मी म्हटलं भाग्य आणि कर्म. भाग्यानं आपला जन्म झालेला असतो, पण कर्मानं आपण आपलं आयुष्य बनवू शकतो. त्यामुळे at the end of the day माझं तर म्हणणं आहे, प्रत्येकाला आयुष्य कसं बनवायचं हे आपले स्वतःचे हातात आहे आणि हा निर्णय आपले आपण घ्यायचा आहे. आपण दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा, आपण आपल्या आईवडिलांना दोष देण्यापेक्षा आपण असा विचार करूया ना, आपल्या मुलांनी असं म्हणू नये उद्या, हा विचार करून आपण पुढे सरकूया. आपल्याला काय म्हणायचं आहे विषयी प्लीज कळवा मला. Have a good day.